आज ना आषाढी एकादशीचा उपवास सोडायचा आहे, तर मी बनवते आहे बट्टी. म्हटलं आज चला बट्टी बनवूया. तर इथे बघा कुकरला वरण लावून दिलं आहे आणि इथे बट्टीची तयारी करते. तर मी इथे रवा घेतला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि म्हटलं उपवास सोडायचं आहे तर आज वरण बट्टी बनवते आणि मीठ घातलं आहे अगोदर. तर छान असं म्हटलं वरणबट्टीचा स्वयंपाक करू. तर वरणबट्टी हळद पण घातली आहे. वरण भात, बट्टी आणि वांग्याची भाजी. इथे ओवा घातला आहे. छान असं ओवा आणि ते सगळं ओव्याचा खूप छान टेस्ट येतो आणि दही पण घातलं आहे. दहीने ना खूप छान मऊसूत अशी बट्टी बनते. तर इथे दही पण घातलं आहे. छान वाटत होतं, म्हटलं पटपट करूया. पप्पा पण आले होते माझे, मी काही दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, पण माझे पप्पा आले होते आणि उपवास सोडायचं होतं म्हणून हे बनवलं आणि थोडं तेल घातलं आहे. आणि ना खूप जास्त आपण चपातीला मळतो ना तसं पीठ नाही मळायचं आहे आपल्याला, खूप जास्त मऊ नाही मळायचं आहे, थोडं दाटसरच मळायचं आहे. आणि ना इथे छान असं सगळं मिक्स करून घेते अगोदर आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ना म्हटलं मी तुमच्यासोबत शेअर पण करते मी काय काय बनवते आहे तर. आणि ना काही बनवायचं असलं ना तर पसारा पण खूप जास्त होतो, म्हणून थोडा पसारा दिसत असेल तर त्याला इग्नोर करा. आणि इथे बघा अशा प्रकारे पीठ मळून घेते. आणि ना पीठ वगैरे मळून झालं आणि इथे पाणी ठेवलं. बघा टोप किती काळा आहे ना, त्याच्यात लिंबू घातला आणि उंडे मळून कण पीठ मळून झाल्यावर उंडे बनवले मी. उंडे बनवताना मधून थोडं तेल लावा आणि त्याच्यानंतर मग बाहेरून असं उंडा बनवा. आणि ना चाळणला तेल लावून घेतलं आहे. आणि ना बाहेर ना मंदिर आहे ना, तर सकाळी सकाळी मी एडिटिंग करते तर कोणी ना कोणी जातच असतं ना मंदिरामध्ये, म्हणून असा आवाज येतो. आणि बघा इथे मग जेवढे मी बट्ट्यांचे उंडे बनवले होते ना तेवढे सगळेच येऊन गेले त्याच्यामध्ये. आणि इथे बट्टी लावून दिली होती आणि साईडला वांग्याची भाजी पण होत होती, नाही वरण शिजत होतं. अगोदर वरण आणि बट्टी शिजवून घेतली आणि आता वांग्याची भाजीची तयारी करूया. तर इथे बघा वांग्याची भाजीची तयारी करते. तर इथे वांगे कापून घेतले आणि एक छोटासा बटाटा घेतला आणि कोथिंबीर कापून घेतला आहे आणि टोमॅटो आणि आलं लसूणचं पेस्ट करून घेतलं आहे. आलं लसूण हिरवी मिरचीचा पेस्ट करून घेतला आहे. आणि ती भाजी ना मी कुकरलाच टाकते आहे. तर त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं आणि मसाला टाकून टोमॅटोला छान होऊ द्यायचा. हळद, मीठ आणि काय कुठला मसाला असेल तुमच्याकडे गरम मसाला वगैरे तो घालून त्यांना छान दोन तीन सीट्या घेऊन देते. आणि इथे माझी बट्टी पण शिजली. तर इथे बघा मी तुम्हाला कट करून दाखवते आहे. खूप जास्त गरम होती पण म्हटलं चला तरी तुम्हाला दाखवते मी कट करून. छान अशी बट्टी शिजली बघा. आणि ना छोटे छोटे पीसेस करून घेते मी. तर इथे मी असे छान छान छोटे छोटे पीसेस करून घेतले.
आणि हे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि वरण पण शिजून झालं होतं. हे बघा, इथे वरण पण शिजलं होतं. आणि इथे टोप बघा, तेव्हा काढा होता ना, मग लिंबू घातला होता ना, तर लिंबाने तो आपोआपच पूर्ण त्याची घाण निघून गेली. आणि ना पाणी गरम करून झाला होता तो तसा, आणि लिंबू होता घरात, तर मी त्याच्यात लिंबू टाकला, मग तो क्लीन होऊन गेला. तर दाखवते म्हटलं तुम्हाला पण, बघा किती छान असं क्लीन झाला आहे टोप. आणि इथे वरणाला फोडणी देते आहे. तर मी जिरं, राई, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण आणि टोमॅटोला छान असं प परतून घेतलं आहे, म्हणजे वरणाला फोडणी दिली आहे. आणि इथे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि सगळ्या बट्ट्यांना छान असं कट करून घेतलं आहे. नैवेद्य पण दाखवायचं होतं आणि घरात खूपच जास्त काम असतं आणि बाहेर ना पाऊस येतो आहे ना, तर खूपच असं ना वेगळंच वाटतं. आणि इथे कोथिंबीर टाकून दिली, छान असं फिरवून घेतलं. टोमॅटोचं पाणी पण झालेलं आहे आणि लगेच ना आता वरण टाकून देऊया आपण. हे बघा, आणि ना आपण चपाती वगैरे बनवतो ना, तेव्हा आपण कसं घट्ट वरण बनवतो ना, त्या बट्टीसोबत ना पातळ वरण बनवायचं, का की ना बट्टी आपण चुरून खातो. तर इथे मग आपल्याला जेवढं पाणी लागेल त्याच्या हिशोबाने घाला. मला जेवढं लागलं मी घातलं आहे. वरण पण रेडी आहे. आणि आता इथे बट तेल पण गरम झालं आहे, तर बट्ट्या तळून घेऊया. तर इथे बट्टी फ्राय करायला ठेवली आहे आणि छान असं फ्राय करून घेते. डीप फ्राय करायचं आहे आपल्याला बट्टीला छान असं. तर इथे बघा बट्टी पण फ्राय होत आहे. म्हटलं तुमच्यासोबत थोडं थोडं सगळं शेअर करूया. खूप जास्त रेसिपी तर नाही दाखवता आली मला, पण मला जेवढं जमलं आहे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि इथे छान असं बट्ट्यांना छान घेतलं आहे मी परतून आणि आता नैवेद्य काढून घेते. तर इथे बघा वरण, वांग्याची भाजी आणि बट्टीचा असा समर्थांना नैवेद्य दाखवून दिला आणि पूर्ण बट्ट्या पण तळून घेतल्या आहे. आणि इथे बघा वांग्याची भाजी झालेली पण आहे, बघा शिजून किती थोडी झाली. आणि वरण असं भात बनवलं आणि इथे भात लावला आहे. तर मग आज उपवास सोडायला असं बनवलं आहे. आणि आता वाजले दोन, दाखवते तुम्हाला. आषाढी आषाढी एकादशीचं उपवास सोडायला मी बट वरण, बट्टी, भात, वांग्याची भाजी असं बनवलं होतं जेवण. आणि चला मग आता उपवास सोडूया. आणि हानी म्हणते माझा पण उपवास होता. आणि मम्माने काय बनवले सांग लवकर.
पत्ती
अजून
भाजी बरोबर.
बोल सगळ्यांना या जेवायला.
सगळ्यांना.